पुणे जिल्ह्यातील 26 पैकी 22 धरणातून विसर्ग सुरू. खडकवासल्यातील चारही धरणं पूर्ण क्षमतेनं भरली. खडकवासल्यातून 40,000 क्युसेकनं विसर्ग. भिडे पूल आणि जयंत टिळक पूल पाण्याखाली. गडचिरोली जिल्ह्यातील पुराच्या पाण्यात वाहून जाणाऱ्याला वाचवलं. काढोली नाला पार करताना पुराच्या पाण्यात वाहून गेला. 2 किलोमीटर दूरवर झाडाला पकडून राहिला आणि त्यामुळे त्याचा जीव वाचला. नाशिक शहर आणि परिसरात पावसाची विश्रांती. पाऊस थांबला असला तरी गंगापूर धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू. दुतोंड्या मारुतीच्या कमरेपर्यंत पाणी. रामकुंड परिसरात अनेक दुकानं आणि हॉटेलं पाण्याखाली. नांदेडमध्ये पैनगंगा नदीला पूर. बाभळी गावाला पुराच्या पाण्याचा वेढा. गावात अडकलेल्या 3 गरोदर महिलांची बोटीच्या मदतीनं सुटका. जुन्या नाशिक परिसरात इमारत कोसळली. ढिगाऱ्याखाली अडकलेल्या 7 जणांना बाहेर काढलं. अडकलेल्यांमध्ये 2 लहान मुलांचा समावेश. मुंबईमध्ये सकाळपासून पावसाची उघडीप. रेल्वे वाहतूक सुरळीत. पश्चिम द्रुतगती महामार्गावर वाहतूक कोंडी. विलेपार्ले ते सांताक्रूझपर्यंत वाहनांच्या लांबच लांब रांगा. ठाणेकरांवर पाणी कपातीचं दुहेरी संकट. MIDCकडून ठाणे पालिका क्षेत्रात होणारा पाणीपुरवठा आज आणि उद्या बंद, तर पंपिंग स्टेशन बंद असल्यानं भातसातून होणाऱ्या पाणीपुरवठ्यात 25 ते 30% कपात. राज्यात लवकरच पोलीस शिपाई आणि कारागृह शिपाई भरती होणार. 15,000हून अधिक पदांसाठी भरतीचा शासन निर्णय जारी. रिक्त पदं 100% भरण्याचा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा निर्णय. राज्यात पुढील काही दिवस पाऊस. कोकणामध्ये 26 ऑगस्टपर्यंत सोसाट्याच्या वाऱ्यासह पावसाचा इशारा. विदर्भात मेघगर्जनेसह पावसाची शक्यता, तर मराठवाड्यासह मध्य महाराष्ट्रात सुद्धा पाऊस बरसणार. पुण्यातील एकतानगरमधील सोसायटीच्या पार्किंगमध्ये पाणी. खडकवासला धरणातून विसर्ग सुरू. पावसाचा जोर वाढल्यास आणखी विसर्ग होणार. पालिकेची यंत्रणा 3 दिवसांपासून सज्ज.
पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा Police Maza News.